आज मी तुम्हाला तुमच्या स्वतःबद्दल थोडासा विचार करायला सांगणार आहे. स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यासाठी तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही कायमच तुमच्या संसारात असता, कधी होममेकर असता, कधी नोकरी करता, कधी व्यवसाय करता. पण तुम्ही असा कधी विचार केला आहे का की आपण स्वतःमध्ये कधी गुंतवणूक करू शकतो? तर आजच वेळ आहे स्वतःमध्ये गुंतवणूक करण्याची. होय, एक लक्षात ठेवा, तुम्ही जे काय बचत करता त्या बचतीला वेगवेगळे पर्याय आहेत. जसं पारंपरिक पर्याय आहेत, फिक्स डिपॉझिट वगैरे, पण तसंच तुम्ही म्युच्युअल फंडचासुद्धा एक चांगला पर्याय घ्या, कारण का हा पर्याय तुम्हाला लाँग टर्ममध्ये चांगला वेल्दी आणि एक फायनान्शियल इंडिपेंडंट व्यक्ती बनवेल. तुम्ही कोणावरती अवलंबून नाही राहणार, अशा तुम्ही स्वतः सक्षम स्त्री व्हाल. तर असा विचार करा. जे काही तुमची गुंतवणूक करायची आहे ती थोडी थोडी अशा डायव्हर्सिफाईड म्युच्युअल फंडमध्ये करा. जसं तुम्ही छान स्वयंपाक करता आणि भरलेलं ताट भाजी भात भाजी आमटी पोळी वगैरे असते, तसा तुमचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओसुद्धा डायव्हर्सिफाईड आणि तोसुद्धा 3 ते 4 म्युच्युअल फंडचा असायला पाहिजे. मग जसा स्वयंपाक उत्तम जमतो तसा तुमचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओसुद्धा उत्तम जमेल. हे करताना शिस्तबद्धपणे जसं तुम्ही 3 शिट्या झाल्या की कुकर बंद करता तसं त्या गुंतवणुकीकडे लक्ष द्या. अगदी वारंवार याची गरज नाही आहे, वर्षातून एकदा दोनदा त्याचा अभ्यास करा, रिव्ह्यू करा, आढावा घ्या आणि मग काय करायचं ते ठरवा. फारशी जोखीम न घेता, उगाच भावनेच्या भरात कुठेही न जाता तुमच्या उद्दिष्टांसाठी करा. समजा तुमच्या मुलांचे उद्दिष्ट आहेत, त्याच्यासाठी तुम्ही गुंतवणूक करत आहात 1 वर्षांनी, 3 वर्षांनी, 5 वर्षांनी, 10 वर्षांनी. जर 3 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही जास्त जोखीम घेऊ शकत नाही. अशा वेळी तुम्ही पारंपरिक म्हणजे savings account, fixed small term टाईमचे fixed deposits, debt funds ह्याच्यात तुम्ही गुंतवणूक करू शकता. जी उद्दिष्ट 3 वर्षापासून ते 10-15 वर्षापर्यंत आहेत, अशा उद्दिष्टांसाठी तुम्ही असे म्युच्युअल फंड सिलेक्ट करा की ते तितके काळ अस्तित्वात आहेत आणि डायव्हर्सिफाईड आहेत. डायव्हर्सिफाईड काय गृहिणींनो? डायव्हर्सिफाईड म्हणजे आपलं भरलेलं ताट.
अख्खे मार्केटच्या मध्ये प्रत्येक सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहेत असे, जसं भात, आमटी, कोशिंबीर, वरण सर्व आहे. तसंच डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ जे असतात, म्युच्युअल फंड जे असतात, ते इंडस्ट्रीतल्या मॅक्झिमम सेक्टर्समध्ये चांगली गुंतवणूक करतात. मग कुठलाही सेक्टर खालीवरती झाला तर तुम्हाला त्रास घ्यायची किंवा त्याची जोखीम कमी होत जाते. तर असाच एका सुंदर स्वयंपाकासारखाच किंवा जसं तुम्ही तुमची नोकरी मॅनेज करता, जसं तुम्ही नोकरीचं टाईमटेबल लावता, तसं गुंतवणुकीसुद्धा टाईमटेबल लावा. आणि हे टाईमटेबल जर तुम्ही पाळलं, जे तुम्ही आताच करतच आहात, फक्त गुंतवणुकीसाठी असं टाईमटेबल एक वेळापत्रक करा आणि वर्षातून एकदा ते दोनदा त्याचा आढावा घ्या. हे जर तुम्ही केलं मातांनो भगिनींनो, तर तुम्ही स्वतः एक समृद्ध, आत्मनिर्भर आणि होय आजची स्त्री व्हाल आणि संसाराला हातभार लागेल तो वेगळाच.